सर, माझे नाव सागर रणवरे, निमसाखर, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. तर माझी सध्या 550 झाडं आहेत डाळिंबाची. तर डाळिंबा संदर्भातच प्रश्न आहे माझा. तर नवीन लागवड आहे आणि आम्ही पहिल्यांदाच <laughs> डाळिंबाची लागवड करतोय.
Okay,
ऍक्च्युली मी पुण्यामध्ये असतो, IT मध्ये काम करतो, बट Farmer आहे.
great.
सो तिकडे डाळिंबाची लागवड केली यावर्षी, तुमच्या याच्यानुसारच केलेली आहे. सो माझा पहिला प्रश्न आहे सर, की आपलं जे काही टॉपिंगचं शेड्यूल आहे ते आम्ही फॉलो करतोय 15 दिवसाला, तर त्यामध्ये आम्ही ते वॉटर सूट वगैरे पण काढतो, तर त्यामध्ये बुरशीनाशक आणि कीटकनाशक कोणते वापरावे, म्हणजे की जे टॉपिंग केल्यानंतर किंवा खालून आपण हे काढतो, फुटवे काढतो ते.
Watershoot.
तो माझा पहिला प्रश्न आहे सर.
ओके,
येस. त्यानंतर पण दोन आहेत सर, अजून दोन आहेत.
एकच प्रश्न आहे, दुसरा पण प्रश्न आहे? ठीक आहे, पहिल्या प्रश्नाचं उत्तर मी देतो. तुम्हाला टॉपिंग दर 15 दिवसांनी करायचे आहे आणि खालून येणाऱ्या कोवळ्या फुटी, ज्याला आपण वॉटरशूट म्हणतो, काही जमिनीतून येतात आणि काही मेन जे खोड आहे आपलं त्या खोडात येतात.
बरोबर. बरोबर.
जोपर्यंत त्या कोवळ्या आहेत, पांढऱ्या आहेत, तोपर्यंत हाताने फक्त त्या पुसायच्या आहे. ते काढण्यासाठी कधीच कात्री वापरायची नाही, जेणेकरून तिथं जखम होणार नाही आणि खुंटी राहणार नाही.
येस.
खुंटी राहिली तर आयुष्यभर तुमची इथं वॉटरशूट येत राहतात. आणि मी सांगितलं त्या पद्धतीने नवीन लागवडीचा कोर्स तुम्ही केलेला असेल कदाचित, त्याच्यामध्ये तुम्ही शिकले असाल ते, तर तुम्हाला कधीच त्याच्यातनं वॉटरशूट येणार नाहीयेत. आता जेव्हा जेव्हा तुमच्या इथं वातावरण आर्द्रतेवाला आहे किंवा पाऊस आहे, ढगाळ वातावरण आहे आणि जखमेंमधनं बुरशी जाईल, कारण कोणत्याही बुरशीला येण्यासाठी किंवा तिथं जर्मिनेट होण्यासाठी किंवा त्याची पेनिट्रेटिंग पेक आतमध्ये घुसवण्यासाठी एक क्लायमेटिक कंडिशन लागते आणि त्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाची क्लायमेटिक कंडिशन आहे तो भाग ओला असावा लागतो.
बरोबर.
कोरड्या भागांमधून त्या आतमध्ये जात नाहीये आणि जिथं तुम्ही जखम करता तिथून सेलसॅप बाहेर येतो, झाडामधलं जे पाणी आहे ते पाणी बाहेर येतं, त्याच्यामुळे तो भाग ओलसर होतो.
बरोबर.
पण जर वातावरण कोरडं असेल तर तो लगेच ड्राय होतो आणि जर वातावरण ह्युमिड असेल तर तिथून इन्फेक्शनचे चान्सेस वाढतात.
Right, right.
म्हणून जेव्हा वातावरणामध्ये आर्द्रता 30% आतमध्ये आहे त्यावेळेस तुम्ही बिलकुल काहीही वापरायचं नाहीये.
Okay. Okay.
कोणतंही बुरशीनाशक असेल, कोणतंही अँटीबायोटिक असेल, जीवाणूनाशक आपण ज्याला म्हणतो, ते तुम्हाला वापरायचं नाहीये.
Okay.
परंतु पावसाळा जेव्हा चालू होणार आहे, प्रत्येक 15 दिवसांनी हे काम केल्यानंतर तुम्हाला कॉपर असेल, कॅप्टन असेल, डिकोर असेल, 2 ग्रॅम प्रति लिटर पाणी, याची फवारणी तुम्हाला तिथे घ्यायची आहे.
Okay.
किंवा तुम्ही त्याच्यासाठी हायड्रोजन पॅरॉक्साईड जे आहे, हुआसान किंवा मायक्रोशिल्ड, त्याची पण 2 ml प्रति लिटर पाणी फवारणी घेऊ शकता, जेणेकरून ज्या जखमा आहेत त्या जखमेंमधनं कोणताही बॅक्टेरिया किंवा कोणताही फंगस आतमध्ये घुसू नये, त्याच्यासाठी तुम्ही घेऊ शकता.
आता तुम्ही ह्याबरोबर हे पण विचारलं होतं की कीटकनाशकाचा आणि ह्या टॉपिंगचा आणि वॉटरशूट काढण्याचा दूरदूरपर्यंत संबंध नाहीये. इथे फक्त तुम्हाला टॉपिंग केल्यानंतर बुरशी आणि जीवाणू आतमध्ये जाण्याची पॉसिबिलिटी वाढते, इन्सेक्टचं काही नाही. मग तुमची तर थ्रिप्स असेल तर थ्रिप्ससाठी जे इन्सेक्टिसाइड मी सांगितलेले आहे ते तुम्हाला घ्यायचे. जर तिथं तुम्ही मावा येत असेल तर माव्यासाठी घ्यावे लागतील. तर ते डिपेंड करतं की कोणती कीड आहे, त्यानुसार तुम्ही त्याची एकमेकांबरोबर कॉम्पॅटेबिलिटी आहे की नाही ते बघून तुम्हाला तिथं घ्यायचं आहे.
हां हां. बरं.
Clear?
Yes yes sir, yes sir, clear clear.
आता दुसरा प्रश्न
दुसरा प्रश्न असा आहे सर, आपण जे काही शेड्यूल सांगितलंय म्हणजे 3 महिन्याला आपण क्लोरोपायरिफॉस प्लस I think एक बुरशीनाशक सांगितलंय की जेणेकरून विल्टसाठी आपण ते घ्यायला सांगितले की ते शेड्यूल आपण फॉलो करायचं. तर माझा प्रश्न असा आहे की आपण जैविक पद्धतीने तर करतोयच, तर मग हे जे रासायनिक आहे, जसं आपल्या म्हणण्यानुसार आहे की जर आपण रासायनिकचं आपण जर ड्रिंचिंग केलं तर आपले जे काही उपयुक्त जीवाणू वगैरे असतात किंवा गांडूळ वगैरे असतात ते मरून जातात. तर इथे थोडंसं म्हणजे ते म्हणजे हा कॉन्ट्रोवर्शियल आहे ते, थोडंसं मला ते डाऊट होता की ते कशा पद्धतीनं हँडल करू शकतो आपण.
कॉन्ट्रोवर्शियल आहे. ओके, आता दोन गोष्टी आहेत. तुम्हाला जखम झालेली आहे आणि त्या जखमेसाठी तुम्हाला डॉक्टरनी मलम लावायला दिलेला आहे, आणि दुसरं आहे की तुम्हाला जखम झालेली आहे आणि तुमच्या पोटामध्ये अँटीबायोटिक दिलेले आहेत.
बरोबर. ओके.
अँटीबायोटिक तुमच्या पोटात गेल्यानंतर तुमची डायजेस्टिव्ह सिस्टम काही ना काही प्रमाणामध्ये डिस्टर्ब होते आणि जिथं तुम्हाला मलम दिलेला आहे त्याचा डायजेस्टिव्ह सिस्टमचा काहीच फरक नाहीये.
Yes yes.
आता तुम्ही जे काही मायक्रो ऑर्गॅनिझम टाकताय हे सगळे मायक्रो ऑर्गॅनिझम ड्रीप मधून ड्रिपरच्या खाली मुळाच्या कक्षेत टाकता आणि ज्या ठिकाणी तुमचं पाणी जात नाहीये पण पावसाच्या पाण्याने जमीन ओली होऊन तिथे इन्फेक्शन होऊ शकतं, किंवा जे वॉटरशूट तुम्ही तिथं काढताय त्याच्या जखमा तिथं होतात त्याच्यातून इन्फेक्शन होऊ शकतं, किंवा तिथे खोडकीड असेल किंवा पिन होल बोरर असेल या येऊ शकतात, अंडे घालू शकतात, ते आतमध्ये जाऊ शकतात.
हां. येस.
तर हे 3 महिन्यांनी आपण स्टेम आणि स्टेमच्या बाजूचं पोर्शन फक्त केमिकलनी ट्रीट करतोय आणि प्रत्येक केमिकल एक सर्टन दिवसापर्यंत तिथं राहतं आणि त्याच्यानंतर ते वातावरणात विलीन होऊन जात, त्याचा पॉवर जो आहे तो संपून जातोय.
ओके ओके.
याचा अर्थ ते बिलकुल घातक नाहीये का?
बरं.
तर 100% घातक आहे ते मी म्हणणार नाही, परंतु आपल्याला दोन्ही गोष्टींचा एक सस्टेनेबल पोमोग्रेनेट फार्मिंग मध्ये इंटिग्रेटेड अप्रोच आपण ठेवलेला आहे. हा इंटिग्रेटेड अप्रोच मध्ये आता आपल्याला एकतर ही मायक्रो ऑर्गॅनिझम देऊन जमीन सुपीक करणे एका बाजूला, म्हणजे त्याला न्यूट्रिएंट चांगले मिळतील, आणि जे न्यूट्रिएंटचे पाईप आहेत झाडामध्ये घेऊन जाणारे मुळं किंवा खोडं त्याला काही इन्फेक्शन होऊ नये, जिथं कॉलर आहे, जिथं झाड मातीला लागतंय तिथे तिथे फक्त आपण हे स्पॉट ऍप्लिकेशन केमिकलचं करतोय.
हां. अच्छा अच्छा अच्छा. नाही, तेच तेच डाऊट तोच होता माझा, कारण आपण कधी म्हणजे ड्रीप वाटे तर ते कधीच देत नाही, बुरशीनाशक पण नाही आणि कीटकनाशक पण नाही.
द्यायचं पण नाही, कधीच द्यायचं नाही.
तुम्ही सांगितल्याप्रमाणे ते कधी दिलेलं पण नाहीये, बट हेच फक्त ड्रिंचिंगचाच थोडासा डाऊट होता.
येस,
येस.
येस.
आणि तिसरी गोष्ट अशी आहे सर की आमची जमीन थोडीशी काळी आहे सर, लागवड तर आपली वेडवरतीच आहे, बट आता पावसाळ्यामध्ये काय होतं की जमिनीचा पाण्याचा तर निचरा होतोच, कारण उतारावरती आहे आणि पाणी साठून राहत नाही, बट थोडासा ओलावा राहतो त्यामध्ये काळ्या जमिनीमध्ये. तर त्यामध्ये आपण काय करू शकतो की ते ह्युमिडिटी किंवा ते मॉइश्चर घालवण्यासाठी, ओलावा कमी करण्यासाठी काय आपल्याकडे? <laughs>
नाही, काही नाहीये. गवत ठेवा, गवत पाणी पितं आणि वापसा कंडिशन लवकर आणतं.
ओके. Okay okay okay.
आणि ब्रश कटरनी ते कट करत राहायचं, ते नवीन फुटतं. म्हणजे जमिनीत, काळ्या जमिनीत जे क्लोराईड्स वगैरे क्षार थोडे जास्त राहतात ते पण कमी होतात आणि जमीन भुसभुशीत राहते.
हम्म. अच्छा.
कारण हे जे मुळं आहेत तणाचे, काळी जमीन असल्यामुळे एक एक दीड दीड फुटापर्यंत खाली जातात आणि त्याचं आयुष्य संपलं की ते तिथंच कुजतात.
Yes yes.
आणि मग जे काळी जमीन जी कॉम्पॅक्ट होते ती होऊ देत नाही. त्या ज्या कॅपिलरीज बनतात त्या मुळांच्या, त्याच्यामध्ये ती पूर्ण कुजतात आणि तिथं हवा आतमध्ये जात असते.
हम्म. अच्छा अच्छा. Yes yes sir. चालेल. आणि बाकी सर ॲवेना तर कंटिन्यू चालू आहे. ॲवेनाचे रिझल्ट अप्रतिम आहेत, म्हणजे झाडांची वाढ इतकी मस्त आहे ना की बाकीचं आम्ही म्हणजे दुसरं काही वापरलेलंच नाहीये. सुरुवातीला डॉक्टर ग्रोथ आणि आपलं जे काही सांगितलं होतं ते 19-19 आणि नंतर कंटिन्यू ॲवेनाच चालू आहे.
ग्रेट.
ॲवेनाने खूप खूप छान रिझल्ट दिलेत, म्हणजे खूपच मस्त.
अवेनामध्ये काय एकदम न्यूट्रियंट आहेत आणि सल्फर कंटिन्युअस गेल्यामुळे नायट्रोजन, पोटॅश, कॉपर, मँगनीज आणि मॅग्नेशियम हे 5 न्यूट्रियंट अवेलेबल होतात.
Yes. Yes.
Magnesium प्रत्येक आठवड्याला गेल्यामुळं कंटिन्युअस हिरवेगार राहतात झाडं आणि त्यांनी प्रकाश संश्लेषण क्रिया वाढते, मेटाबॉलिक ॲक्टिव्हिटी वाढतात आणि रोगप्रतिकार शक्ती पण वाढते आणि झाड तुमचं कधीच स्ट्रेसमध्ये दिसत नाहीये. आणि कोणतेही NPK तुमचे पचवायचे असेल तर कॅटलिस्ट म्हणून मायक्रोन्यूट्रिएंट पाहिजे असतात.
Yes.
आणि कंटिन्युअस झाडाला जर दर आठवड्याला झिंक, फेरस, कॉपर, मँगनीज जर मिळालं तर रोगप्रतिकार शक्ती एवढी वाढते, काड्या एकदम दणकट होतात, मोडत नाही, काय नाही, हात घालायला भीती वाटते, एवढे काटे तिथे येत राहतात.
Yes. दणकट, दणकट.
आणि एकदम सोपं बनवायला आणि एकदम स्वस्त आहे. 10-12 रुपये लिटर म्हणजे काहीच नाहीये.
येस.
आणि वापरायचं किती आपल्याला 2 आणि 3 लिटर आठवड्याला एका एकराला द्यायचं आहे, तर कमी खर्च आहे, ते करायला पाहिजे. कोणत्याही पीक, एकही पीक असं नाही की ज्याला अवेना वापरू नका असं मी सांगणार नाहीये. सगळ्या पिकांना तुम्हाला ते वापरायचं आहे.
नाही, मी उसाला पण आता ट्राय करणार आहे सर आता.
नाही, नाही, उसाला चालू ठेवा, एक नंबर ऊस राहतो, पानं रुंद होतात आणि हिरवेगार पानं राहतात आणि जास्तीत जास्त सनलाईट लव्हिंग प्लांट आहे, C4 plant आहे ऊस, त्याच्यामुळे त्याच्यात आणखी चांगले रिझल्ट तुम्हाला मिळतील.
Yes sir, yes sir, yes sir. Yeah.
ठीक आहे,
Thank you, thank you sir.
चलो, thank you Sagarji.
<laughs>